बातमी आमची क्षितिज न्यूज सदैव आपल्या सोबत एकता कॅटलिटच्या माध्यमातून आज दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह येथे मंगळागौर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती अभिनेत्री धनश्री काडगावकर होत्या या कार्यक्रमात बहुसंख्य स्त्रियांनी सहभाग घेतला होता तसेच या कार्यक्रमात विविध क्षेत्रात कामगिरी बजावणाऱ्या स्त्रियांचा स्त्री शक्ती पुरस्कार दोन हजार चोवीस न सन्मान करण्यात आला या कार्यक्रमाचं आयोजन कामगार नेत्या डॉक्टर श्रुती श्याम म्हात्रे यांनी केलं होतं या कार्यक्रमाला बहुसंख्य महिला उपस्थित खूप छान मंगळागौर हा एकतर आपला सगळ्यांचा आवडीचा विषय असतो त्या निमित्ताने छान छान साड्या नेसायला मिळतात लट्याला मिळतो आणि सगळ्या बायका एकत्र येतात एक हा छान उपक्रम असतो आणि श्रुतीचाही खरंच तुमचा आभार कारण ह्या श्रावणातला माझी ही पहिली मंगळागौर आहे अटेंड करण्यासाठीची त्यामुळे मला त्याचा एक विशेष आनंद थँक नाही मला असं वाटत आपण महाराष्ट्रीयन बायका खूप आवडीने मंगळागौर साजरी करतो असं मला वाटतं आणि दरवर्षी आम्ही आता कलाकार सिरियलच्या निमित्तानं का होईना किंवा अशा काही इव्हेंट्सच्या निमित्तानं होईना आम्ही मंगळागौर अटेंड करतो आणि ती खेळायला खरंच तितकी आवडते आणि मला असं वाटतं की हे झुंबा वगैरे तुम्ही म्हणताय ना त्याला कितीतरी पटीने मागे टाकेल अशी आपली हा महाराष्ट्रीयन सण किंवा हा असं तर वाटून घ्यायला नाही पाहिजे कारण हे इतके टफ खेळ आहेत खरं तर जे जिम झुंबा करणाऱ्या मुलींना सुद्धा झेपणार नाही चौलट हे ट्राय करायला पाहिजे आपण ले ले। या सर्व महिलांना उत्स्फूर्त बघून मलाच स्वतःला उत्स्फूर्त झाल्यासारखं वाटतंय कारण का गेल्या पाच वर्षापासून आपण सर्व बघताय की सातत्याने आंदोलन आणि चळवळीच्या भागात थोडस कुठेतरी मला स्वतःला क्ष म्हणत क्षणिक आनंद आणि थोडासा वेगळं पण आलेला आहे आणि त्यातून ताई या ठिकाणी आपल्यासाठी भेटीला आलेला आहे त्यामुळे एकदम आनंद एकदम बिघडूत माझा स्वतःचा झालेला आहे त्यामुळे मी आलेल्या सर्वांचं आणि तुमच्या सर्वांचं मी खरं तर आभार मानेन की तुमच्यामुळे माझ्या आनंदात कुठेतरी भर पडलेली आहे खरी गोष्ट आहे आपल्या भारतीय संस्कृतीच अशी आहे की सण वार ह्या दृष्टिकोनात नाही की त्याचा संपूर्णपणे निसर्गाशी त्याचं कुठेतरी नातं आहे म्हणजे शृंगार सुद्धा प्रत्येक सुद्धा एक शरीराचा एक कुठे ना कुठेतरी सायंटिफिक त्याचं कनेक्शन आहे आणि त्याच्यामध्ये त्याचं सादरीकरण त्याचं सौंदर्य आणि त्यातून कुठेतरी मानसिकदृष्ट्या आपण सुद्धा आपले सर्व सुख दुःख विसरून त्या ठिकाणी एकत्र येत असतो आणि मतभेद विसरून सुद्धा त्या ठिकाणी तो, तो खेळ केला जातो आणि मला असं वाटतं पूर्वी जेव्हा बायका चूल आणि मूल करत होत्या त्यावेळी त्यांच्यासाठी हा खेळ किती महत्त्वपूर्ण असेल आणि आत्ता तर मला असं वाटतं की ह्या आत्ताच्या युगामध्ये आपल्यासारख्या कम्प्युटर आणि लॅपटॉप्स घेऊन घेणाऱ्या मुलींनासुद्धा त्यातनं कुठेतरी बाहेर येऊन हा खेळ बघताना खरंच त्याच्यातनं खूप वेगळा आनंद आहे आणि मला असं वाटतं प्रत्येक नवीन तरुण पिढीने हा आनंद शिकून घ्या म्हणजे सर्वच या महिलांना बघूनच मी उत्स्फूर्त झालेली आहे कारण का असं म्हणतात की लग्न झाल्यानंतर साज शृंगार सर्व काही येतो परंतु मला असं वाटतं माझ्या सखींच्या भेटीनेच भेटीने मला हा साजशृंगार करायची इच्छा झाली त्याच्यामुळे मलाही आज खूप छान वाटतं आहे